नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत molamoliच्या यात्रेमध्ये. आज आपण आलेलो आहोत molamoliच्या यात्रेमध्ये. त्या यात्रेमध्ये तुम्हाला स्पेशल आणि युनिक काही ना काही बघायला मिळेल मित्रांनो. या यात्रेमध्ये तुम्हाला स्पेशल आणि युनिक काही ना काही बघायला मिळेल, काही ना काही तुमच्या आठवणीत राहील, काय ना काही माझे डायलॉग, माझे ब्लॉग तुम्हाला आठवणीत राहील मित्रांनो. हा ब्लॉग पूर्ण बघायला, हा हा ब्लॉग हा ब्लॉग पूर्ण बघायला Awachar vlogला सबस्क्राईब करा आणि ब्लॉग मध्ये समोर बघत राहा. molamoliची yatra ही काही युनिक आणि स्पेशल आहे मित्रांनो. जाऊया आपण आता यात्रेमध्ये. तर मित्रांनो, यात्रेमध्ये जाताना यात्रेमध्ये जाताना स्वतः स्वतःची वस्तू बरोबर ठेवत जा मित्रांनो, कारण की तीच आपल्याला हरवली नाही पाहिजे मित्रांनो. कारण की सर्व काही मिळेल, आपली किमती वस्तू नाही मिळणार मित्रांनो. आप-, आप-, आपली किमती वस्तू नाही मिळणार मित्रांनो, कारण की ही वस्तू एक चांगली असते मित्रांनो. बघा मित्रांनो, तर मित्रांनो इथले लोक आपल्याला बघून आपल्यासोबत फोटो काढणारे आले आहेत मित्रांनो. काय ना काही बघा मित्रांनो, हे बघा मागे आहेत. बघा मित्रांनो, किती युनिक yatra आहे आणि किती युनिक स्पेशल मध्ये भरलेला आहे. चहाचा सेंटर, पानवाल्याचं दुकान, इकडे एक पानवाल्याचं दुकान आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, नवीन मध्ये काही ना काही स्पेशल आपल्या सोबत तुम्ही बघ-, बघसाल मित्रांनो. असंच बघण्यासाठी असंच बघण्यासाठी Awachar vlogला सबस्क्राईब करा. हा मित्रांनो, हा एक आपला मित्र भेटला मित-, आपल्याला. मित्र, तुझं नाव काय?
साहिल साहिल पठाण साहिल साहिल भेटलेला आहे molamoliच्या उरसला यावंच लागतंय.
हा म-, आपल्याला मित्र साहिल भेटला मित्रांनो. साहिल भेटला ना, यावंच लागते,
बकासुराला जेवायला.
यावंच लागते मित्रांनो molamoliच्या यात्रेला. हे बघा मित्र भेटले आपल्याला मित्रांनो.
जंपीच्या पाकायच्यात बारा रुपये कोणीच नाही खेळते याच्यात.
भेटू मित्र. देखो
उद्या जंपीच्या पाक कोणीच नाही खेळते इकडे.
आपल्याला इथे गिऱ्हाईक आणायचं मित्रांनो. तर आपण त्यांचं नाव विचारू. तुमचं नाव काय आहे मित्रांनो?
होणार नामोरे शहजाद नवाब.
याचं नाव आहे शहजाद नवाब.
साहिल खान आहे, साहिल खान.
तर भेटूया आपण. सापडलेला आहे लहान मुलगा, आपल्याला फॅन सापडलेला आहे मित्रांनो. हे बघा मागे, त्यांचं नाव काय आहे? ना-, हाय मित्रांनो, नितीन. भेटूया आपण आपल्या समोरच्या ब्लॉग मध्ये. हॅलो मित्रांनो, एक मित्र भेटत चाललेला आहे, काय ना काही शिकत चाललेले आहेत. हे बघा मित्रांनो, यात्रामध्ये काय ना काही युनिक आणि काय ना काही स्पेशल भेटत आहे मित्रांनो.
आपल्याला एक नवीन ओळख, आपल्याला एक नवीन ओळख आणि एक नवीन आपल्याला एक नवीन शक्ती भेटत आहे मित्रांनो. ती म्हणजे आपली ओळख, ती म्हणजे आपली ओळख. बघूया आपण मित्रांनो, ब्लॉग मध्ये बघत राहा. हे बघा मित्रांनो, याला काय म्हणतात ते कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. आणि हे बघ तर बघा मित्रांनो, इथे काही युनिक आणि काही स्पेशल. हे बघा मित्रांनो, इथे काही बास-, बासुरी आहे मित्रांनो. याच्यामध्ये तुम्हाला काय काय आवडते ते कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. याच्यामध्ये कधी तुम्ही बसलेले आहात का मित्रांनो? याच्यामध्ये कधी तुम्ही बसलेले आहात का? याचं नाव काय ते कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. हे बघा मित्रांनो, आपण याच्यामध्ये कधी ना कधी बसलेलो असतो. आपल्याला आपली लहानपणची ओळख देते मित्रांनो. हे एक बघा, हे काय ना काही स्पेशल असते मित्रांनो. याच्यामध्ये तुम्ही बसलेले आहात का? मी तर याच्यामध्ये बसलेलो आहो मित्रांनो, मी तर याच्यामध्ये बसलेलो आहो मित्रांनो. आणि एक स्पेशल यात्रा आहे मित्रांनो, तिथे भव्य दिव्य काय ना काही स्पेशल. हे बघा मित्रांनो, आपल्याला भेटत आलेली एक नवीन ओळख, भेटत आलेली एक नवीन ओळख आणि एक नवीन. हे बघा मित्रांनो, आपल्याला एक ओळख निर्माण करायची आहे आणि ओळख निर्माण करायची म्हणजे आपल्याला आपल्याला व्यक्ती आणि माणूस जोडावा लागेल, म्हणजे मराठी माणूस जोडावा लागेल, त्यामध्ये आपली ओळख निर्माण होईल मित्रांनो. हे एक आपले मित्र, हे आपल्याला भेटलेले मित्र मित्रांनो तुकार गँग भोसामधून आलेले आहे मित्रांनो. हे बघा मित्र, आपले आपली एक नवीन ओळख आणि एक नवीन शक्ती निर्माण होत चालली आहे मित्रांनो. आपण काय ना काही करत आहे मित्रांनो, काय ना काय आपलं नाव कुठे ना कुठे जात आहे. ही यात्रामध्ये ही यात्रा म्हणजे आपली एक ओळख आहे मित्रांनो, आणि ओळख आपण बनवूनच आहे ना. त्याच्यामध्ये हा एक गेम आहे मित्रांनो, हा एक युनिकचा गेम आहे. चला तर तुम्हाला दाखवूया. हा आहे मित्रांनो एक युनिकचा गेम. याच्यामध्ये आपल्याला रिंग फेकावी लागते आणि आपलं बक्षीस जिंकावं लागते मित्रांनो. तर मित्रांनो, हा गेम कुठे खेळला आहे तुम्ही ते कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. चला तर मित्रांनो, ब्लॉग मध्ये आपण कंटिन्यू करूया ब्लॉग. काय ना काही नवीन, काय ना काही स्पेशल, काय ना काही नवीन, काय ना काही स्पेशल यात्रा आहे मित्रांनो. बघा चला, हे बघा मागे आपले मित्र भेटायला लागले आणि आपली नवीन ओळख होत चालली मित्रांनो. काय ना काही आपण कुठे ना तरी पोहोचला पोहोचायला मित्रांनो. हे बघा, याचं नाव काय मित्रांनो ते कमेंट बॉक्स नक्की सांगा. हे कुठे बघितलं आहे मित्रांनो?
अजून कोणत्या यात्रेमध्ये गेला आहे मित्रांनो, ते कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, इथं आपले फॅन्स आणि आपले मित्र भेटत चालले मित्रांनो. इथं आपले फॅन्स आणि मित्र भेटत चालले मित्रांनो. हा आहे आपला सोहेल पठाण. हा आहे आपला एक नवीन मित्र सोहेल पठाण. आपले कुठे ना कुठे ओळख होत चालली मित्रांनो आणि काही ना काही आपण बनत चाललेलो आहे मित्रांनो. तर चला, समोर ब्लॉग कंटिन्यू करूया आपण. चला तर आपण जाऊया पलीकडच्या साईडला. पलीकडच्या साईडला जाताना मागे गाडी असेल तर सांभाळून जावं लागते मित्रांनो. काय ना काही नवीन गोष्टी तुम्हाला इथे शिकायला भेटतील मित्रांनो. काय ना काही नवीन इथे गोष्टी तुम्हाला शिकायला भेटतील. तर मित्रांनो, इथे कुठे युनिट तुम्ही बघितले असेल, तुम्ही यामध्ये कधी बसलेला आहात का मित्रांनो? आणि यामध्ये मी यामध्ये बसलो होतो मित्रांनो लहानपणी. तर मित्रांनो, भेटलेला आपल्याला. तर मित्रांनो, आपल्याला नवीन मित्र भेटले आणि नवीन फॅन भेटले. नवीन ओळख होत चालली आहे मित्रांनो. काही ना काही नवीन ओळख होत चालली आहे मित्रांनो. भेटूया आपण आपल्या पलीकडे जाताना काय ना काही नवीन. तर मित्रांनो, इथं आपल्याला नवीन मित्र भेटत चालले मित्रांनो. इथं आपल्याला नवीन मित्र भेटत चालले. हे बघा, माझ्या मागे आपल्याला नवीन फॅन्स आणि नवीन मित्र. हे बघा मित्रांनो, आपले नवीन फॅन्स आणि नवीन मित्र. आपली कुठे ना कुठे ओळख होत चालली मित्रांनो. आपली कुठे ना कुठे ओळख होत चालली मित्रांनो. आपल्याला अशीच ओळख बनवत राहायचं मित्रांनो. आपल्याला अशीच ओळख बनवत राहायचं मित्रांनो. आणि आपलं नाव पूर्ण भारतामध्ये गाजलं पाहिजे मित्रांनो. आपलं नाव पूर्ण भारतामध्ये गाजलं पाहिजे मित्रांनो. आपलं नाव Awachar vlog या चॅनलचं नाव पूर्ण भारतामध्ये गाजलं पाहिजे मित्रांनो.